जागतिक पर्यटन स्थळ असलेल्या माथेरान शहरामध्ये पर्यटक वाढण्यासाठी व स्थानिकांना रोजगाराच्या संधी निर्माण होण्यासाठी आमदार महेंद्र थोरवे यांचे यशस्वी मध्यस्थी. माथेरान दस्तुरी नाका येथे दुसऱ्यांदा आमदारांनी केली पाहणी. अश्वपालक, हात रिक्षा, ई रिक्षा यांच्या जागा निश्चित करण्याच्या प्रशासनाला सूचना. माथेरान हे जागतिक पर्यटन स्थळ असून येथे पर्यटकसंख्या वाढवण्यासाठी आणि स्थानिकांना अधिक रोजगार संधी उपलब्ध करून देण्यासाठी आमदार महेंद्र थोरवे यांच्या पुढाकाराने आज दिनांक 1 एप्रिल 2025 रोजी सकाळी 11:30 वाजता माथेरान येथील दस्तुरी नाका येथे झालेल्या या बैठकीत माथेरान अश्वपाल संघटना, ई रिक्षा संघटना, कुली संघटना, मालवाहतूक संघटना तसेच स्थानिक व्यावसायिक आणि नागरिक सहभागी झाले होते. या बैठकीत पर्यटन व्यवसायाला चालना देण्यासाठी सर्व संघटनांनी एकत्र येऊन काम करण्यावर भर देण्यात आला. तसेच व्यवसाय वाढीसाठी विशिष्ट नियमावली तयार करून ती अंमलात आणण्याच्या सूचना देण्यात आल्या. यामध्ये स्थानिकांच्या सूचना आणि गरजांनुसार आवश्यक बदल करण्याचे आश्वासन देण्यात आले. यासाठी दर आठवड्याला नियमित बैठक आयोजित केली जाईल व यामध्ये सर्व माहितीचा आढावा घेतला जाईल. या प्रसंगी माथेरान अधीक्षक श्री. सुरेंद्र ठाकूर, माथेरानचे मुख्याधिकारी तथा प्रशासक श्री. राहुल इंगळे, वनक्षेत्रपाल श्री. उमेश जंगम, सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री. अनिल सोने, शिवसेना शहरप्रमुख श्री. चंद्रकांत चौधरी, मूळवासी अश्वपाल संघटनेचे अध्यक्ष श्री. संतोष शिंगाडे, ॲडव्होकेट श्री. संतोष आखाडे, माजी सभापती श्री. अमर मिसाळ, नेरळ ग्रामपंचायत माजी उपसरपंच श्री. मंगेश मसकर, शिवसेना तालुका सचिव श्री. अंकुश दाभणे, श्री. जयवंत साळुंखे, श्री. प्रमोद नायक, श्री. गौरंग वाघेला, नेरळ माथेरान टॅक्सी युनियनचे अध्यक्ष श्री. प्रवीण पोलकम तसेच मूळवासी अश्वपाल संघटनेचे आणि टॅक्सी युनियनचे आजी माजी पदाधिकारी उपस्थित होते. या यशस्वी मध्यस्थीबद्दल सर्व संघटनांनी व ग्रामस्थांनी आमदार महेंद्र थोरवे यांचे आभार मानले.
काही सूचना या संदर्भात घोडेवाल्यांना असतील, कुली असतील, त्याच्यानंतर रिक्षावाले असतील, या सगळ्यांनाच आपण गाईड असतील, या सगळ्यांना या ठिकाणी जी नियमावली दिलेली आहे याच्यामध्ये काही ग्रामस्थांच्या सूचनासुद्धा आपण त्या ठिकाणी घेतलेल्या आहेत आणि काही जर त्या सूचनात बदल करायचे असतील तर ते बदलसुद्धा आपल्याला करता येतील. दर वीकला अजून एक पुढच्या वीकला सुद्धा मी या ठिकाणी येणार आहे, जेणेकरून आपल्याला जर त्यांच्यामध्ये काही समस्या असतील तर त्या समस्या आपल्याला त्या ठिकाणी सोडवल्या जातील, जेणेकरून माथेरानचे घोडेवाले आणि ग्रामस्थ सगळे एकत्रपणे आपण येऊन माथेरानच्या पर्यटनाला चालना देण्याचं काम एकत्रपणे करायचे आहे, अशा पद्धतीच्या सूचना या ठिकाणी करण्यात आलेल्या आहेत.
Thank you.